सोबत सतर्क रहा जिथे न्याय पहा हक्काची नीव तिथे सोबत असेल जाणीव रोख टोक बातम्यांसाठी पाहत रहा जाणीव मराठी हो दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराट

पोलिसांच्या हद्दीमध्ये चालू वर्षामध्ये का जे काही मोबाईल गहा झाले होते अशा बऱ्याच तक्रारी कराड शहर पोलीस स्टेशनला दाखल होत्या त्यामध्ये आमच्या डी व्ही पथकाचे जे ए आय आहेत त्यांनी आणि त्यांच्या टीमनी चाळीस मोबाईल जप्त केलेले आहेत आणि ते जप्त केलेले मोबाईल आम्ही ज्यांचे ज्यांचे ते मोबाईल आहेत त्यांना आज चाळीस लोकांना ते मोबाईल दिलेले आहेत तर माझं नागरिकांना आव्हान असेल की ज्यांचा कुणाचा मोबाईल घाळ होतो किंवा चोरीला जातो त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी तुमचे मोबाईल गव्हर्मेंटनी खूप छान ॲप काढलेलं आहे त्याच्यामुळे ते पटकन मिळून जातात आणि इथले जे काही कोणी मोबाईल घेणारे असतात त्यांच्यावरसुद्धा आम्ही कारवाई करत असतो आणि सर्वसामान्य लोकांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी कराड शहर पोलीस कायमच सगळ्यांच्या कराडकरांच्या सहवासात असणार आहेत आणि आम्ही जास्तीत जास्त रिटर्न ऑफ प्रॉपर्टी कसा करता येईल याच्यासंदर्भात प्रयत्न करत आहोत